तर आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी खुशखबर घेऊन मी तुमच्यासमोर उपस्थित आहो. ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी, तुम्ही ज्या हप्त्याची आता वाट पाहत होत्या तर तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कुठल्याही क्षणी आता तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे ऑगस्ट महिन्याचे पैसे येणार आहे. तर याविषयी सविस्तर माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि ही माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. त्यापूर्वी एक सूचना, व्हिडिओ हा महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते, त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण पाहत चला. सर्व माता भगिनींना माझी अशी विनंती आहे. तर राज्यातल्या लाडक्या बहिणी कमेंट करून मला विचारत होत्या की ऑगस्टचा महिना हा संपत आला आहे, अवघा एक दिवस शिल्लक राहिलेला आहे, तर हा ऑगस्टचा हप्ता आमच्या खात्यावर कधी जमा होणार आहे, ऑगस्टच्या हप्त्यासाठी कोणत्या महिला पात्र असणार आहे आणि त्यासोबतच ज्या महिलांना जून आणि जुलै महिन्यात तात्पुरत्या स्वरूपात अपात्र केलं होतं त्या महिलांना सुद्धा ऑगस्ट महिन्यात लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे का? तर असे बरेच प्रश्न महिलांच्या मनात आहे. तर तुमच्या सर्व प्रश्नांचं निवारण करण्यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व प्रश्नांचं उत्तर शोधण्याचं काम करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन अपडेट येत असतात, जी नवनवीन माहिती येत असते ती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. आणि आपल्या चॅनलवर जी माहिती असते ती माहिती शंभर टक्के खरी असते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आज आपण ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे, ती अपडेट पाहणार आहोत. तर त्याचसोबत कोणत्या महिला या ऑगस्टच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे, त्यानंतर जून आणि जुलै महिन्याचा हप्ता ज्या लाडक्या बहिणींना मिळाला नसेल तर त्या महिलांना ऑगस्ट महिन्यात लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे काय, एकूणच तुमच्या मनातले जे काही प्रश्न असतील ते आजच्या व्हिडिओमध्ये सर्व आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण आज पाहणार आहोत, तर आज रोजीची एक महत्त्वपूर्ण अपडेट येत आहे की ज्या माता भगिनींना जून जुलै महिन्याचे पैसे मिळाले नव्हते तर त्यांच्या निकषाची तपासणी ही जोरात सुरू झालेली होती. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले होते तपासणीचे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी अंगणवाडी सेविकेकडे पुन्हा हे काम सोपवलेलं होतं आणि बऱ्याचशा अंगणवाडी सेविकेने सर्व गावात फिरून त्यांच्या निकषाची तपासणी करून त्यांच्या अर्जाची पुनर्तपासणी करून त्याची माहिती वर पोहोचवलेली आहे. त्यामुळे तुम्हाला ऑगस्ट महिन्यात जून जुलै सोबतच ऑगस्ट महिन्याचा हा हप्ता एकत्रितरित्या साडेचार हजार रुपये मिळण्याची शक्यता आता नाकारता येत नाही. तर कोणत्या महिलांना जून जुलैचा हप्ता मिळाला नव्हता त्या महिलांनी मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुमच्या घरी अंगणवाडी सेविका येऊन तुमच्या निकषाची तपासणी केली का, फेर तपासणी केली का, हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. त्यासोबतच काही अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला अपात्र करण्यासाठी कारणीभूत आहे. तर सर्वप्रथम पाहून घ्या, ज्या महिला व्यवसाय करत असतील, ज्या महिलांचं उत्पन्न चांगल्या प्रकारे असेल, सोबतच ज्या महिला प्रायव्हेट जॉब करत असतील तर अशा महिलांना सुद्धा आता या योजनेतून अपात्र करण्यात आलेलं आहे. असे बरेच कारण आहे ज्या कारणाने लाडक्या बहिणी ह्या अपात्र होत आहे. पण त्या त्यापैकी सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात मोठं एक कारण समोर येत आहे की एकाच कुटुंबात चार ते पाच माता भगिनींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर अशा बऱ्याच महिला या योजनेतून आता बाद करण्यात येत आहे. एका कुटुंबात फक्त दोनच लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ देणार आहे. दोनपेक्षा जास्त जर महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांना आता या योजनेतून अपात्र करण्यात येत आहे. आणि ज्या महिला त्यानंतर या योजनेत पात्र होणार आहे तर त्या महिलांना जून, जुलै आणि ऑगस्ट असे एकत्रितपणे साडेचार हजार रुपये मिळणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर लाडक्या बहिणींच्या निकषाची तपासणी आता पूर्ण झालेली आहे. जेमतेम ज्या माता भगिनींची तपासणी अजून शिल्लक राहिलेली असेल तर त्यांनी स्वतः अंगणवाडी सेविकाकडे जाऊन तशी माहिती द्या, तुमच्या निकषाची तपासणी ही पूर्ण करायला लावा, त्यानंतरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. तर काही महिलांनी कमेंट करून विचारत होत्या की ज्याप्रमाणे जून जुलै महिन्यात काही महिलांना अपात्र केलं होतं त्याचप्रमाणे ऑगस्ट महिन्यात सुद्धा अपात्रतेची टांगती तलवार लाडक्या बहिणींवर आहे काय? तर तुम्ही बिलकुल काळजी करायची नाही, मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती देणार आहोत या संदर्भात. तर सर्वात महत्त्वाचा असा मुद्दा आहे की जे महिलांना जून आणि जुलै महिन्यात अपात्र केलं ते आता संपलेलं आहे, पण ऑगस्ट महिन्यात कोणत्याच महिलांना अपात्र करण्यात येणार नाही. निकषाच्या तपासणीचं जे काम आहे ते ऑगस्ट महिन्यात थांबवण्यात आलेलं आहे. याचं कारण असं आहे की समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदेच्या निवडणुका आहे आणि जर लाडक्या ताईंना अपात्र केलं तर त्यांना माहीत आहे की लाडक्या ताई आपल्याला निवडणुकीमध्ये चांगला फटका बसवणार आहे. त्यामुळे सध्या तरी ऑगस्ट महिन्यापासून हे निकषाच्या तपासणीचं काम बंद करण्यात आलेलं आहे. त्यानंतर ऑगस्टचा हप्ता आज संपत आल्याने चौदावा हप्ता कधी मिळणार अशा लाडक्या ताई मला कमेंट करून विचारत होत्या. तर येत्या एक दोन दिवसात गणे गौरी गणपतीच्या सणालाच तुमचे हे पैसे आर्थिक मदत म्हणून तुम्हाला कामी पडणार आहे.
तर ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा ऑगस्ट महिन्यातच येणार आहे, त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. एकतीस तारीख किंवा एक तारीख या दोन तीन दिवसात तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तुम्हाला माहीतच आहे, नेहमीप्रमाणे राज्य सरकार हे लाडक्या ताईंना सणासुदीच्या निमित्ताने आर्थिक मदत म्हणून पैसे टाकत असते. ज्याप्रमाणे रक्षाबंधनाला पैसे टाकले होते त्याचप्रमाणे गौरी गणपतीच्या सणाला सुद्धा तुमच्या खात्यावर हे पैसे येणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा येतो की ज्या महिलांना जून जुलै महिन्याचे पैसे मिळाले नसतील त्या महिलांनी सर्वप्रथम आपलं बँकेचं स्टेटस जाऊन चेक करा, आपलं बँकेचं खातं ॲक्टिव्ह आहे का ते चेक करा. त्यासोबतच त्या आधार कार्डसुद्धा आपल्या बँक खात्यासोबत अपडेट करा. त्यानंतर जे काही आपली बँकेची प्रोसेस असेल पूर्ण के वाय सी करून घ्या, म्हणजे तुमच्या खात्यात निश्चितपणे पैसे येणार आहे. आज रोजीची सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी बातमी अशी येत आहे की लाडकी बहीण योजनेकडे महिला व बालविकास विभागाने निधी वर्ग केलेला आहे. आता कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये जमा होणार आहे. सध्या आजच्या घडीला ही माहिती प्रसिद्ध झालेली आहे. तर आज कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे आले काय, आणि जर आले असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. सोबतच कोणत्या महिला अशा आहे निकषात बसत असून सुद्धा त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही, तर त्या महिलांनी मला नक्कीच कमेंटमध्ये आपलं नाव, गाव आणि जिल्हा पाठवायचा आहे. मी तुमच्यासाठी काहीतरी नक्कीच प्रयत्न करून पाहणार आहोत. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. गौरी गणपतीच्या सर्व माता भगिनींना हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. जय महाराष्ट्र.